Shri Chidambar Gurukul sports academy सैनिक पॅटर्न निवासी शाळा भोसे. आपल्या विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणाबरोबरच क्रीडा क्षेत्रात करिअर करायचं आहे, तर मग अशा विद्यार्थ्यांच्या स्वप्नांना बळ देऊन राज्य, राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पातळीवर झेप घेण्यास प्रशिक्षण देणारे सक्षम असे अधिकृत निवासी क्रीडा प्रशिक्षण केंद्र म्हणजे आपले श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकॅडमी सैनिक पॅटर्न निवासी शाळा येथे. संपर्क पंच्याण्णव अठ्ठ्याहत्तर त्रेचाळीस एकावन्न एकावन्न.
तासगाव कवठेमहांकाळला रेशन धान्याचा वाढीव धान्य कोटा मंजूर. तासगाव कवठेमहांकाळ तालुक्यातील लाभार्थ्यांना होणार लाभ. तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघातील अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब योजनेचा कमी असलेल्या इष्टांकास शासनानं मंजुरी दिली आहे. या मंजुरीसाठी आमदार रोहित पाटील यांनी प्रयत्न केले. यामुळे नव्यानं शिधापत्रिकेत नाव समाविष्ट केलेल्या लाभार्थ्यांना याचा लवकरच लाभ मिळणार आहे. दरम्यान सांगली जिल्ह्यासह तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघातील दोन्ही तालुक्यात अन्न सुरक्षा योजनेतील धान्य पुरवठा करताना अनेक लाभार्थी यापासून वंचित राहत असल्याचं आमदार रोहित पाटील यांनी घेतलेल्या आढावा बैठकीत नागरिकांनी सांगितलं होतं. यावर रोहित पाटील यांनी तात्काळ प्रस्ताव सादर केला. प्रशासनाने याची दखल घेत तासगाव कवठे महांकाळसह जिल्ह्यातील सर्वच तालुक्याचा वाढीव धान्य कोटा मंजूर केला. सध्या जिल्ह्यासह तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघात अनेक कुटुंबांना रेशनवरील धान्य मिळत नसल्याच्या तक्रारी आमदार रोहित पाटील यांच्याकडे आल्या होत्या. याबाबत माहिती घेतली असता धान्याचा वाढीव कोटा शिल्लक नसल्यानं या कुटुंबांना धान्य मिळण्यापासून वंचित राह राहावं लागत होतं. आमदार रोहित पाटील यांनी पाठपुरावा करून जिल्ह्यासह मतदारसंघात वाढीव कोटा मंजूर केला असल्यानं याचा लाभ सर्व पात्र कुटुंबांना होणार आहे. विशेष प्रतिनिधी, तासगाव, सांगली.
महाराष्ट्रभर नावलौकिक मिळवलेले सांगली जिल्ह्यातील पहिलेच स्पोर्ट्स स्कूल. दंडोबा डोंगराच्या पायथ्याशी निसर्गरम्य वातावरणात निवासी तंत्रशुद्ध क्रीडा प्रशिक्षण केंद्र व शैक्षणिक संकुल. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी शिक्षणाबरोबरच क्रीडा क्षेत्रात करिअर करण्याची सुवर्ण संधी. प्रवेशासाठी संपर्क पाचवी ते बारावी मराठी व सेमी इंग्रजी माध्यम. संपर्क पंच्याण्णव अठ्ठ्याहत्तर त्रेचाळीस एकावन्न एकावन्न, शहाण्णव एकोणनव्वद एकाहत्तर शून्य नऊ नव्याण्णव.